जनसेवा हीच ईश्वर सेवा हेच ब्रीद वाक्य घेऊन साई जनसेवा संस्था सलग पाच वर्षापासून समाजसेवेची विविध प्रकारची कामे व उपक्रम राबविण्यात आलेले आहेत. आदिवासी मागासलेल्या भागात गरीब गरजू व्यक्ती, कुटुंब इत्यादींना मदत करण्याचे काम संस्था करत आहे. साई जनसेवा संस्थेच्या अंतर्गत धान्य वाटप करणे, कपडे वाटप, दिवाळी फराळ वाटप, आवश्यक त्या ठिकाणी अन्नदान, रस्त्यावरील गरजू लोकांना स्वेटर, पांघरून, ब्लँकेट वाटप, गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व कपडे वाटप अशा अनेक विविध प्रकारे संस्थेने उपक्रम राबविण्यात आलेले आहे व दरवर्षी करत आहोत. तसेच संस्थेच्या माध्यमातून चार विद्यार्थ्यांना दत्तक घेतलेले आहे. त्यांच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी संस्था करत आहे. तसेच त्यांची कपडे लत्ते, सणावारातील खर्चा भागविण्यात येत आहे. साई जनसेवा संस्थेच्या वतीने समाजातील निराधार वृद्ध माता पितांना हक्काची जागा मिळावी म्हणून श्री स्वामी दत्त आबाल वृद्धाश्रम या नावाने वृद्धाश्रम उभारण्यात आले आहे. त्यासाठी लागणारी दहा गुंठे जागा ही श्री नारायण नामदेव गायकवाड यांनी बक्षीस पत्र करून दान दिलेली आहे. संस्थेचे काम, पसारा व जबाबदारी वाढत चाललेली आहे. आज आबाल वृद्धाश्रमात चार रूम व एक हॉलचे बांधकाम व श्री स्वामी दत्त गुरूंचे मंदिराचे बांधकाम दानशूर लोकांच्या सहकार्याने करण्यात आले आहे. परंतु समाजातील वंचित अनाथ खूप लोक आहेत ज्यांना मदतीची खूप गरज आहे. संस्थेची चोख व उत्तम प्रकारचे काम पाहून अनेक जण संपर्क करत आहेत. त्यासाठी श्री नारायण नामदेव गायकवाड यांनी दिलेल्या दहा गुंठे जागेत दोन मजली बांधकाम करण्याचे नियोजन आहे. हे पूर्ण झाल्यास खूप मोठ्या प्रमाणात आबालवृद्ध लोकांना हक्काचे घर मिळेल व त्यासाठी खूप मोठ्या आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. आपल्यासारख्या दानशूर व्यक्तींनी व संस्थांनी या कामासाठी मोठ्या प्रमाणात सहकार्य करावे ही विनंती. आदिवासी भागातील अत्यंत दुर्बल अशा कुटुंबात दीपावली साजरी व्हावी म्हणून संस्था दरवर्षी वाडी वस्तीवर जाऊन प्रत्येक कुटुंबाला कपडे, गृह उपयोगी वस्तू, खेळणी व फराळ वाटप करते. दोन हजार सोळा पासून साई जनसेवा संस्थेअंतर्गत भीमाशंकर येथील आदिवासी भागातील दोनशे मुलांना दरवर्षी शालेय साहित्य वाटप करण्यात येते. तसेच संस्थेच्या माध्यमातून आदिवासी भागातील अत्यंत दुर्बल अशा कुटुंबात दिवाळी साजरी व्हावी म्हणून साई जनसेवा संस्था दोन हजार सोळा पासून हे कार्य करीत आहे. डिंभे धरणापासून रोडच्या कडेला राहणारे गरीब कुटुंबातील लोकांना कपडे व दीपावली फराळ हे वाटप करीत असतो. स्वतः आपण घरी दिवाळी साजरी करतोच, पण कधीतरी दुसऱ्याच्या घरची दिवाळी साजरी करून बघा, किती आत्मसुख भेटेल आणि खऱ्या अर्थाने दीपावली साजरी केल्याचे सुख आणि आनंदही भेटेल. तरी आपणास नम्र विनंती, या सेवा कार्यात सहभागी व्हावे व संस्थेस मदत करावी.
आपल्या एका मदतीमुळे अबालवृद्धांच्या जीवनात आशेचा किरण निर्माण होईल. साई जनसेवा संस्थेच्या अंतर्गत श्री स्वामी दत्त आबाल वृद्धाश्रमांच्या माध्यमातून होणारे विविध प्रकारच्या उपक्रमांना व आश्रमातील अनाथ अबाल वृद्धांना आपण अनेक प्रकारे आधार देऊन आपणही सहभागी होऊ शकता. आपण रोख रक्कम वा धनादेश वस्तू स्वरूपात, किराणा व अन्नधान्य, कपडे स्वरूपात एक व एकापेक्षा अधिक आजी आजोबांचा मासिक व वार्षिक खर्च स्वीकारू शकता. आपल्या कुटुंबातील व्यक्तींचे वाढदिवस, सण समारंभासोबत भोजन पारायण असे विविध कार्यक्रम आश्रमातील आजी आजोबांसोबत साजरे करू शकता. त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्हीही तुमची मदत पाठवू शकता. साई जनसेवा संस्था. आमचा बँक अकाउंट नंबर आहे पाच पाच शून्य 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 दोन शून्य एक शून्य शून्य एक दोन एक आठ सात. आमच्या बँकेचं नाव आहे युनियन बँक ऑफ इंडिया. आमच्या बँकेचा I F S C code U B I N शून्य पाच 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 शून्य शून्य दोन. आमच्या अकाउंटचं नाव आहे साई जनसेवा संस्था. बँक अकाउंटवरती धनादेश पाठवत असताना कृपया आम्हाला संपर्क करूनच पाठवावे. आमची संस्था रजिस्टर्ड आहे. रजिस्टर्ड नंबर रजिस्टर नंबर महा ऑब्लिक बारा सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार अठरा ऑब्लिक पुणे. श्री रमेश गायकवाड यांचा फोनपे नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी तसेच सत्याहत्तर पंच्याहत्तर चौऱ्याण्णव एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव या नंबरवर आपण संपर्क करू शकता. आमचा पत्ता श्री स्वामी दत्त आबाल वृद्धाश्रम, कोटमदरा, घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आमचा पिन नंबर आहे एक्केचाळीस चोवीस झिरो आठ. जनसेवा हीच ईश्वर सेवा.